भाऊले म्हटलं सकाळचा घेतला नेम?
सकाळचा घेतला का? बरं केलं, बरं केलं हो. म्हणजे मी म्हणत होतो तुम्हाला की बा ते नेम घ्यायचा आहे तर मग जरा झटपट घ्या, म्हणजे कसं आम्ही बी मग गेलो असतो. आता लय दिवस झाले ना आधीच. हा, <laughs> घरचं बी पाहा लागते, वावराची किस्त काळी करायची आहे. आता नांगरटी करतो म्हणलं लावून दा. हो, आता एखादं पाणी आलं की मग कसं वावर जरा नरम पडते तर होऊन जाते. तर सकाळचा बरं केलं नेम हो. म्हणजे पहिली पाहिली होऊन गेली की बरं राहते. मग पोराला पोरगी पाहिली तर मग पसंत झाली, नाही आली तर मग पुढच्या पाहिलीचं पाहता येते मग जसं.
हो हो, सकाळचा घेतला नेम. येऊन राहिले ते पोरीवाले जसे ते आज संध्याकाळचे येतील किंवा सकाळी येतील, ते त्याचे सोयरेच आहेत ते. तर ते येतील जसं अतिच दाखवून देऊ मग आपल्या दामोदरच्या घरी. म्हणजे कसं आपल्याला काही जायचं काम नाही आणि ते अति पाहिले तर काही प्रश्न नाही. तसं पोरीचं घर पाहायला म्हणसान तर समजा पुढचे जाता येते आपल्याला.
बरं केलं ना हो, बरं केलं. कसं अतिच पोरगी दाखवली तर कसं मग बरं राहते, नाही तर जा जा या या आपल्याला उगाच. हा, साजरं झालं, बरं झालं. अन घर पाहायचं म्हणसान तर पाहुणे बा, पोराचं घर पाहा लागते. हा, आपल्या पोराला कुठे त्याच्या घरी राहायला जावं लागते, मग पोरीचं घर पाहा लागते आपल्याला. ते पाहतील आपलं घर. हा, <laughs> चालते ना मग फार सुद्धा सकाळचं आहे का? बरं बरं, चालून जाते.
हो, ते तर आहेच म्हणा. आता सकाळी पोरगी पाहिली, आता काय होते काय नाही, तर पसंत त्याच्या मधात तर काही कोणी बोलत नाही. पोरा पोरीची पसंती झाली की मग पुढचं पाहता येते आपल्याला. पण जसं संबंध तुम्हाला मी बॅकग्राऊंड तर सांगलो जसं पोरीचं, हा गरीब लोक आहेत ते, जसे हातावर मजुरी आहे जसं, हा मजुरीवाले आहेत, पण माणूस साजरा आहे जसं. हा, तसं तसं बाकी काही टेन्शन नाही, पण आता परिस्थिती जशी नादारीची आहे द्यायची.
हो का, आता ते काय चालतेच आहे. नाही त्या परिस्थितीचं काही नाही. पोरगी चांगली असली की झालं आपल्याला. हा, पोरगी चांगली असली, घर चालवणारी असली, पोराचा संसार साजरा केला तर बाकी काय करा लागते? तिच्या बापाच्या प्रॉपर्टीचं आपल्याला काय घेणं आलं?
हा, तेच म्हटलं. <laughs> बरं मग सकाळचं हो, सकाळी 12 वाजता आता का गावातच जाणं आहे, काही टेन्शन नाही.
जमलं बाई एकदाच सकाळी आता या कुमारनं हो म्हटलं पाहिजे, फक्त पोरगी पसंत केली पाहिजे. हा संबंध करून टाकतो. लय कावलो बापा निरा काय वय. हा, 4 वर्ष झाले ना पोरग निरा पोरी पाहून राहिला, एक पसंत येत नाही. याले जे पसंत येते ते याले पसंत करत नाही. काय निरा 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 हे पोरीच्या बाबतीत मला इतका वखत नाही लागला बापा. मा पिंकीचा काही संबंधही काढायचं काम नाही पडलं, घरच्या घरीच संबंध झाला, काहीच नाही. ते त्रास झाला बा मले पोरीच्या लग्नाचा. आता बहीणच्याच घरी दिल्या त्यांना काही त्रासच नाही झाला. पण या मन कुमारच्या बाबतीत बापा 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 सारे देवच आठवून राहिले मले.
आई, मा हेडफोन कुठे ठेवला? आधी हेडफोन होता ना मला. अशीन होता तेच पाय काय जा हेडफोन होय तर कुठे होता तो? तुला फोन तो होती आई पडेल. अव फोन नाही ना, हेडफोन हेडफोन कानाले घालायचा, कानात जायचे बोये. अमाय, ते कानातले बोये. आव ते तर ते खुटीले टांगलं माहिती, ते दोडास ना तो. आणि ते बोये काय माय बाई, ते तर ती खुटीले टांगलं म्या ते, तर ते पडेल होतं खाली. आता झाडून काढलं तर ते त्याला टांगून ते. हात नको लावा जाऊ बरं मला सामानाले. अब सामान बल्ल हो ना, जरा स्वयंपाक करणं जरा आलं पाहिजे ना काही. आ पाहुण्यात गेल्यावर उगाच मोठेपणा सांगा लागते ना, खोटं नाटक. इकडचे समोसे आमच्या बाईनच केले, पोहे ते शेजारच्या वहिनीले बोलवा लागते आणि पोहे करायला लागतात आणि सांगा लागतात की पोरीनच केले पोहे. चहा नाही येत पोरीला करता ढंगाचा. अहो किती हे हे करायला लावता, खोटं बोलायला लावता. शिकणं जरासं काही. आता साजरा संबंध येलाय, आता हा मोडला नाही पाहिजे. आणि साजरी राय जरशी गावभर हिंडू नको, गावातले लोक सांगतात मग त्यांना संबंध उगते. जाय मग तिकडे, मला काय करायला लागते? मग कोणी लोकांचं ऐकते तर जाय म्हणा, करते लोकांसंग लग्न. मला संग लग्न करायला लागते तर मला विचारीन तो पोरगा. गावातले लोक त्याला जाऊन सांगतात, जाऊ दे मग, सांगतात तर ऐक म्हणा त्या लोकांचंच, मला काय करावं लागते? अव माधुरे, आता ना हा टीव्ही बी लागून नाही राहिला. बाबाला सांग ते रिचार्ज केलं नाही वाटते. बाबांना पैसे द्या म्हणा, मी करतो रिचार्ज, फोनातूनच होते. पैसा काही झाडाले नाही लागला, टीव्ही लागून नाही राहिला, मला रिचार्ज करते मोठी रिचार्ज. कायचा रिचार्ज करते काय सांगा? तो बाप किराणा आणायला गेला आणि आता एक संधी साडी आणायला लागेल तुला साजरी. पाहुण्यात झाले साडी घालून जात जाय. हे पॅन्टाईवर जातो पाहुणे तर पाहुणे तसेच पैतात ना. पाहुणे जाव का लग्नात जाव, मी साडी घालणार नाही. मी लग्न लावीन तर पॅन्ट आणि टी शर्ट वरच लावीन. ज्याले पसंत असेल तो हो म्हणीन, नशीन तर रस्त्यानं जाईन. मी नाही घालणार साडी. मी काऊन घालू साडी? त्याला म्हणा तू धोतर घाल, मग मी साडी घालतो. का मला का अंग दिसते का कुकून? फुल पॅन्ट आहे, टी शर्ट आहे, त्याच्यावर जॅकेट आहे आणि तरी बी का आले पाहिजे साडी? मी नाही घालत. अहो काही लाज आहे की नाही जिबीला काही हाड होत वाल्या? हा बोल्यावर म्हणतो की मी पॅन्ट घालून हे उचडतो. काय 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 नाव गाव आहे की नाही काही? शिक्केल पोरगी हाव मी. मग बस झालं ना मादे. हा 3 वर्ष झाले ना, त्या फर्स्ट इयर मध्ये आहेस ना, एक इंग्रजी निघून नाही राहिला तो अचानक. शिकेलाव शिकेलाव करतं. लेकरं पाय किती शिकून राहिले. हा तुला सांगच्या पोरीले दोन दोन लेकरं झाले ना शिकून सावरून. हा तू तर अजून साधं तेच नाही होऊन राहिला. माय 12वीत पाहिलं तर 35% होती, तरीच माझ्या बापानं गावभर पेढे वाटले, माय पोरगी 12वी पास झाली, माय पोरगी 12वी पास झाली करू करू. आणि आता त्या फर्स्ट इयरला तुला त्यानं इंग्रजी नाही निघून राहिला. हा आणि चालली मोठी मी शिकेलाव मी शिकेलाव करतो. या बारीनं जर माधुरे जास्त हिटगावली ना तर विचार करून ठेव. पाहुणे ती साडीवरच जायचं म्हणून राहिली, सांगून ठेवतो. पाहुणे जर अशी गेली ना तर विचार करून ठेवतो. आणि चल सकाळी जावं लागते आपल्याला त्या मनकर्णा काकीच्या घरी, तर ती दाखवतात संबंध, तर ती हाय पायनीचा कार्यक्रम. हाय म्हणून काय झालं? हे खुर्ची उचल रस्त्यातली, तुटकी ताटकी खुर्ची ते देतात मांडून. कुठे चालली तू आता? सांगलं ना तुला जाऊ नको म्हणून, घरी थांब. जाय बे तिकडे, मी नाही बसत त्या घरात, मला गरमी होते. एक डाव लग्न झालं नाही माझीच की तोंडी पाहत नाही मी हिचं उभारीचं. निरा नाकी न मांडले बाई या काटीनं.
तू करून करून नाही ठेवलं आता का? लोक का लय बाहेर जाऊन येऊन राहिले का? हा बरं बरं आवरा लागत होतं, हे करणं सुरू करायला लागत होतं. तुम्ही अजून तर कांदा नाही चिरला तुम्ही. कधी पाहुणे आल्यावर कांदा चिरसान का? लागा लागा कामाला लागा, पोहे गे करून ठेवा नका का लय दूर येऊन राहिले का पाहुणे? पोरीची झाली का तयारी?
होते ना आमचं. बाई, माधुरीची घातली का साडी गिडी? माधुरी ना, माधुरीला म्हणा साडी गिडी घाल म्हणा, मग वखत लागेल ना तिला, का घालता येते पटकन घालते का? सवय आहे का? नंतर पुरी सुरीले साडी गिडी घालायचा भल्ला कटाळा राहते, येत नाही घालता. तिला म्हणा घालणं सुरू करून दे. आपलं काय मग पोहे भातच होतात. हो ना? कुठे गेली काय सांगा हे माधुरी?
म्या म्हणलं ना तिला साडी घालून घे. हा माधुरी, साडी घातली का तुम्ही?
हा बापा रे, पोरगी तो ती जीन्स पॅन्ट वरच बसेल आहे. पाहुणे तो निघाले घरून. बाई, माधुरी बाई.
2 मिनिटं, मी पोस्टला लाईक करत आहे आणि कमेंट करत आहे. <laughs> I like this post very much.
काय करून राहिली बाई तू? पाहुणे आले घेऊन आले ना बाई, बसत आपल्या दारातच असतील ना. तू ते हे कपडे काढून टाक बा, साडी गिडी घालते. काय करून राहिली मग कर.
करतो ना. साडी गिडी नाही घालत मी. साडी काय घालायला लागते? पोरगा धोतर घालून येऊन राहिलं काय? <laughs> मजा का करते, मजा का करते भाऊ ते. <laughs> बल कशी, बल कशी मजा की हाय. मी तिला साडी घालायला लावतो ना, निघाले पाहुणे नाही <laughs> साडी घालते ते. <laughs> माधुरे, होय लोक साडी घाल, नाही तर अतीच काढणार तुला झिट्या धरून. आजच्या संबंधाचा ते आगाऊपणा केला ती विचार करून ठेव माधुरे. <laughs> जाय साडी घाल, मग करते तुला काय करून राहिली तर. काकाजी एवढे सांगून राहिले ना, पाहुणे निघाले ना मग घरून. काल लय बाहेर गावान थोडी येऊन राहिले पाहुणे, गावातलेच आहेत. जाय लवकर, व्हाय लवकर, आवर भर भर. हं. जर पोरग धोतर घालून येईन मला पाहिले तर मी साडी घालून डॉक्टर बदर घेईन. तो त्याचे कपडे घालते तेच तो कपडे घालून मला पाहायला येणार आहे. मग मी जे कपडे घालीन तेच कपडे घालून मी त्याले बी पाहायला जाणार आहो. मग त्याले पाहायला मी स्पेशल साडी घालून काऊन जाऊ? तो मला पाहायला येऊन राहिला, तो स्पेशल धोतर घालून येऊन राहिला का? हा, त्याले म्हणा फेटा बांध, धोतर घाल, मला पाहायला ये. मी साडी काय नऊवारी घालून जातो. <laughs> मजा का करते ती, भल कशी शिल्लक बोलते. टेन्शन नका घेऊ तुम्ही. हा शकुंतला बाई, हा कांदा भाजा म्हटला उलसाक. मी इकडे हे शिऱ्याचं पाहतो ना, कांदा भाजा मग तुम्ही. आली आली.
बाबू दामोदर, तुया तो आलीच खेट्टे तुया डोक्षात मारले वाटते. पोरगी काही कामाची गोट दिसत नाही मले. पायजो चार चौकात तोल्याच कानफट्टीत आणीन. कुठून दुर्बुद्धी सुचली नि या बाईने हे थोडं आणलं दाखवायला. हेच मा घरचीच लय आगं बाई, एक नंबरची. इले बोललं जमते, हे करा ते करा, याचा संबंध दाखवा, त्याचा संबंध दाखवा. हे पोरगी तर बापा इस्तवच आहे. हे काय संसार करीन आणि काय घरात राहीन बापा. या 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 या, वाटच पाहून राहिल तुम्ही, या. <laughs> बसा बसा, या या भाऊ बसा. हो हो. अरे म्हटलं आले म्हटलं पाहुणे, आटपलं का तुमचं? हा आले म्हटलं पाहुणे. हे हो बाई, हे पोरीचे बाबा कुठे गेले? पाहुणे आले ना.
आता बाई, हा माणूस दारात होता ना. काय बाई, कुठे गेला बा हा माणूस? हा बाई, धन्य बाई या पोरीची आणि याच्या बापाची. काय करू बाई मी? कुठे कुठे काय कुठे पोरू? भाऊ, मी पाहतो ना, दारातच असतील हे. मी पाहतो ना. माधुरी, तो बाप कुठे गेला? माय पाहुणे आले ना.
ओळख करून देतो मी, हे पोरीचे बाबा आहेत. राम राम, नमस्कार.
मी मुलीचा वडील, माझं नाव वामन गोमाटे, मी प्रायव्हेट जॉब करतो. नोकरीवर आहेत का पोरीचे वडील तुम्ही तर म्हणा. हा, याला कोणती नोकरी लागली का? हो, फार बापाट्या हा. कुठून दुर्बुद्धी सुचली या पोरी, या माणसाची पोरगी दाखवण्याचा कार्यक्रम केला मी. हा, याला कुठे नोकरी लागली प्रायव्हेट जॉब म्हणते, मोल मजुरी करतील का? हा, अरे वामन, ते तुले तुले तो आले, तुले विचारून राहिले का तसे? हा, मी सांगू राहिलो ना, आता प्रायव्हेट जॉबच म्हणायचा ना. आता आपलं काम कसं सरकारी नोकरी तर नाही. आला का काम धंदा तो करायचा. हो, कोण्या दिवशी डवऱ्याचा हो काय ते, कोण्या दिवशी फवाऱ्याचा येते, कोण्या दिवशी मिस्त्रीच्या हाताखाली असतो, कोण्या दिवशी खंद्या खंद्याचं काम असलं आमच्या अंगा आलं की तिकडे बी जातो. हा, आपल्याला असं काही आपला जॉब काही फिक्स नाही. हा, जो आला ते काम आपण करतो, त्याच्यानं आपण प्रायव्हेट जॉब वाले. <laughs> तसे तुमच्या घरी शेती आहे म्हणतात है ना? किती एकर म्हणा मग शेती? खरे गड्या दामोदर, हा माणूस गेले आधी सांगितलं नव्हतं का तेव्हा काही? हा ना, मला भद्रून राहिलेलं कसं.
आमच्या इथं 8 एकर जमीन आहे. हा, बायोडाटा टाकलेलंच आहे.
नाही, बायोडाटा वाचला मी, पण ते काय राहते आजकाल बायोडाटा काही खरा नसते. <laughs> काही बी टाकतात, चुलत्या पुतण्याची वावर टाकतात त्याच्यात. हो, भावा भावाची तर टाकतातच, म्हणजे जमीन तर शेवटी बापाचीच टाकतात, पण काकेची टाकतात, बापाच्या काकेची. त्याच्यानं सातबारा पाहिल्याशिवाय कसं विश्वास ठेवायला पुरत नाही. हो, बायोडाट्यावर काही भरोसा नसते आजकाल, काही बी लिहितात, काही लिहितात ना हो.
नाही नाही भाऊ, आमच्या बायोडाटा 8च एकर जमीन आहे ना, तुम्ही सातबारा पाहायला जरी गेले, तुम्ही स्वतः जरी सातबारा काढला तरी तुम्हाला 8च एकराचा भेटेल. एक गुंठा इकडे नाही आणि एक गुंठा तिकडे नाही. एकच पोरग आहे, एक पोरगी आहे, तुम्हाला सगळं माहीतच आहे. हा.
दामोदर, पाणी गिनी आणायला लाव ना. हो, मीच जातो. पाहिलं येल गेले आवरचा दर्शक गेले ना, नातात टोता लागत होती आज. याची ओढली ना सकाळून नाकम्या, तरी मी हे भादर भादर करून राहिलं चबराय बरं हे भादर. पाहायचा यायला जरसक आवरचा जरा, आणतो मी पाणी आणतो.
पाणी.
<laughs> म्हटलं तुमच्या इकडची जमीन बागायत म्हणा का कोरडवाहू म्हणा मग पाहुणे बा?
हा, आमच्या इकडे बागायती आहे आणि कोरडवाहू आहे. हो, आमची 4 एकर कोरडवाहू आहे आणि 4 एकर बागायत आहे.
मग तुमची आठीच्या आठ एकर कोण तुम्ही बागायत केलं नसेल? नाही, बागायत जमिनीचा फायदा लय आहे ना, उत्पन्न लय निघते. तसं कोरडवाहू त्याची एकच पीक घेतो आपण, बागायती म्हणलं की मग दोन पीक, तर ते तीन पीकही सांगू नका. हा, मग तुम्ही पुरीच्या पुरी जमीन पाण्याखाली कोण नाही घातली तशी मग? कोण होता ना आता ती खांदे खांदे आली भादरिया बोळे असं. हा, मी पोरीले बोलाव तुम्ही.
काय बापा, कोणी पाणी तर घेत नाही, उगाच मला ट्रे भरून आणायला लावला. पाहुणे कोणते असे 500 कोसळून आलते. आ, एक ही भीत वलांडून निघून चालले आले, खतावून उडी मारली निकडे आणि चालले त्याच्या पुढे मला पाणी घेऊन यायला लावलं. ताण बी नाही लागली होती पाहुणे इले.
हो, पोहे आण, पोहे आण जाय.
द्या पोहे द्या, पाणी तर काही घेतले नाही, पोहे खातात की नाही काय सांगा पाहुणे, द्या. अमय कर ना बाई, चमचा कोणता ठेवू म्हटलं याच्यात? हा का हा? कोणताही ठेवा ना बाई, चलते तर ठेवा ठेवा.
आता माय बाई, कबशी फुटली व माय.
का हो, तुम्हाला समजत नाही का हो? हा, बैठकीत पाहुणे बसेल सोयरीची, तिकडे का कब्बशा फोडून राहिल्या का तुम्ही बाया हो?
अमाय भाऊ, माचानच फुटली माय बाई. सांग माय, सोयरीचे पाहुणे बैठकीत बसेल आणि इकडे भांडे वाजून राहिले. सोबतही नाही, पण काय बापा, चुकच झाली, फुटलीच बापा माझ्यानं. हा चमचा काढायला गेली, त्या टपल्यात होती ती बशी, ती पडली खाली.
बरं, आरामशीर करा, तिकडे आवाज येऊन राहिला. पुरीचं झालं ना? घातली ना पुरी साडी इकडे तयार आहे ना? बरं, पोहे पाठवा तुम्ही आणि फराळ झालं की पुरीला पाठवा हा?
हो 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 हो.
आंध्रे किसना, आण पोहे.
तुम्ही काल आले वाटते इकडे?
हा, आम्ही काल संध्याकाळी आलो. हो हो.
घ्या हो बाबा.
हो गड्या, आता पाण्याचा ट्रे आणा ती भरून. घ्या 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 पाहुणे बुवा, घ्या घ्या तुम्ही. मेले जास्त पोहे खात नाही, मला ऍसिडिटी होते. हो, कसं आहे रे दामोदर हा गडी मुका कोण नाही राहिला का? पुरीचा बाप आहे ना, येली ऍसिडिटी होते. लोक का पोटावर लागेल का याच्या घरी येऊन खाले? हा, मुका तर राय म्हणाले का? हो ना राजा, ही पित्तरच दिसून राहिलं मला याचं रस. बाकी म्हणजे मुलाची इच्छा मग शेतीच करायची आहे का? म्हणजे नोकरी गिकरीचा काही ट्रायल नाहीत करत का काही कंपनी गिंपनीत काही कुठे मुंबई पुणा काही तिकडे नाही का विचार जायचा? हा, नाही, सध्या तरी मी शेतीच करत आहे.
अरे बाबू, एक डाव तुझी पोरगी दे, तुझी पोरगी सांगते मग तुला की पोरग काय करते आणि काय नाही ते. शेती करते पोरग, नोकरी ट्रायल करते का मग समजीत रे तुले 10 लाखाचा भाव. लय वय वय करते लेक पोरीचा बाप.
<laughs> घ्या घ्या म्हटलं, घ्या घ्या पोहे घ्या.
हो हो.
मुलीला बोलवा ना. हो भाऊ हो. अरे झालं का बाईचं झालं का? हा, चला चला. अरे बाबा, या बाईने साडी कोणी घातली? बाई साडी कोणी घातली बाई अजून?
मी अशीच जाणार आहे. मुलगा धोतर आणि फेटा घालून आला का? हा, तर मी गेले असते साडी घालून. मी अशीच जाणार आहे. मी अशी आहे, मी अशीच पाहुण्यांसोबत जाणार. त्यांना पसंत करायचं असलं तर असंच करतील, नाही करायचं असतील तर नाही म्हणतील.
मुलीची बहीण आहे का ही? नाही नाही, मुलगीच आहे माधुरी. हा, ये बाई ये. बाबा, बाबाईन साडी कोणी घातली बाबा या पोरीनं? ही पॅन्ट शर्ट वर झाली पाहुणे इथं. हा, बस बाई इथं बस, मी उभा राहतो. पोरगी काही धरणी दिसत नाही मले. उगाच असा मंद दाखवला आणि मध्यस्थी केली म्या. हे मलेच आता मंदात मारते वाटते. काय म्हणतीन ते पाहुणे बुवा? हा, काय बापा. हा, हा, विचारा मुलीला काही प्रश्न विचारायचे असतील तर.
हा हा भाऊ, विचारा ना भाऊ तुम्ही काही.
हा हा. बेटा नाव सांग बेटा.
माधुरी.
पूर्ण नाव?
माधुरी वामन गोबटे.
शिक्षण?
Non graduate. शिक्षण चालू आहे माझं, सेकंड इयरला आहे मी.
शिक्षण चालू आहे का? असं का? कुठं, अकोल्याला का बाई?
हा, अकोल्याला, शिवाजी कॉलेज.
आवड?
मनासारखं वागणे. मला स्वतःच्या मनासारखं वागायला आवडते. मला पुस्तकं वाचायला आवडतात, मोबाईल पाहायला आवडते, मला फिरायला जायला आवडते, मला हॉटेलिंग आवडते, मला शॉपिंग आवडते.
<laughs> इतकं खरं सांगत नसतात बाई. <laughs>
नाही, चांगलं आहे ना, स्पष्ट बोललं चांगलं आहे. <laughs> तर कायच विचारावं या पोरीला, तर मला समजून नाही राहिलं. ठीक आहे बेटा, ये.
मला प्रश्न विचारायचा आहे मुलाला.
<laughs> तो कार्यक्रम मग ठेवू बाई आपण. चल बाई चल, पाय लागा लागत होतं बाई. ही बाई जरशी साडीकडे घाला लागत होती बाई. पाहुणे येत आली ना बाई, तू सोयरीकचे पाहुणे येत.
पाया लागून कुठे मला ते आशीर्वाद देऊन राहिले? ते का मला वैयक्तात का म्हणून आशीर्वाद देतात? अमाय लागतो ना, पैसे भेटतात ना. आशीर्वाद नाही पण पैसे तर देतील. तशी बी सोयरीकच्या पाहुण्याचे पैसे जमा करू करू मी मोबाईल घेतला.